त्रिमूर्ती विद्यालयाचे
त्रिमूर्ती विद्यालयाचे कष्टाळू कर्मचारी संतोष पिशे या ठिकाणी खोऱ्याच्या सहाय्याने शोषखड्डा बुजवण्याचं काम करत आहे. चितारीकडे उभं राहिलेलं आहे.
मग खड्यात होता तेव्हा याय पाहिजे होता.
होय,
खड्यात होतं तेव्हा.
सगळ्यात कष्ट इकडे घेतलंय जास्त. कपडे तर बघा कसले झाले.
हे नाही पण शिकार गाठलं ना इकडं. होय, एवढा दमन टाकाय.
पोरांना असली दगड नाही आणायची.
आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा खूप श्रमदान या ठिकाणी केलेलं आहे.
ह्यात पाणी शिरतं का?
हे सगळे दगड विद्यार्थ्यांनी आणलेले आहेत. बघा, त्रिमूर्ती विद्यालय अ, याचे विद्यार्थी हे सगळे
किती मिनिटं आहे?
कष्टाळू,
अत्यंत कष्टाळू विद्यार्थी आहेत. शाळेची स्वच्छता वगैरे जी या विद्यार्थ्यांमुळेच आहे.
स्वावलंबी शिक्षण.
लगा काम कमी अवतार झाला.
ए निटा कर, निटा खडे.
उरका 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 उरका, तुमची शाळा सुटणार नाही त्याशिवाय. उरका तुम्ही, हा खाटा बुजवल्याशिवाय तुम्हाला घरी नाही जायचं.
चॅनलवरती जाणार आहे तुमचे व्हिडिओ.
पळा पळा पळा, पट पट, इथं थांबू नका. जावा ना तिकडनं त्या ह्याच्याकडनं पळा.
बरोबर आहे पिसे, ती बाजू बुजल्या बरोबर होईल लवकर, म्हणजे पाय फुटायचं नाही. वड वड वड, बरोबर वडतो.
पावसाळ्यात तुम्ही
येणार वर पावसाळ्यात.
पावसाळ्यात अरे सारा अख्खा माळ हे होतोय.
चल चल, येणे येणे घे, चल पटकन चल, तिथं उरक.
नाही नाही, आता शोषखड्डा चांगला झाला आहे.
हो, उद्या ओळख कटाळा आला त्यानं. बरं, उद्या वडा.
चला राहू द्या. ती पायपा घ्या तिकडे. तिथं होती ती आकडे एक टाका तिकडे.
झालं ना पण सगळं क्लिअर.
ओके ओके,
बुजवायचं राहिलं ना.
एवढं
ए चला राहू द्या.
चांगला झाला बुजलं तरी.
मुरमाचं खरपान जर मिळलं तर कायमच लय भारी होईल बरं.
हळूच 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 टाक.
एक फोन खेप देईल का कोण मुरमाचं खरपान?
अरे बा, बोलवा एक तिथला गेटा.
हम्म, ती येते ती
येईल का? थांबा, जातंय का इथनं? जातंय का?
नाही, बंद झालं आता.
कुठे झालं? बंद झालं काय आज?
का आज काय नजर पण नाही मला,
होय.
नजर पण नाही मला सकाळी.
त्या माघारला पायपा फुटल्या काय अवस्था?
हो चितारे, ह्याच्यात दाब आला तर ती दबायची नाही ना, वर्ण वर्ण दाब आलं.
वरण दाब कसं जायचंय त्याला?
आता ही टाकल्या ह्याच्या वर्ण पोर येणार जाणार. हा हो हो हो,
त्याच्या खाली आधार राहणार ना त्याला, ते परतच येणार ना खाली.
दाब नाही, दाब नाही. सॉकेट आहे ना खाली.
हळू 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 टाका.
ए ए
खाली एवढंच पाहिजे.
माती नको जरा, जावा जावा
ए चला राहू द्या.
जा घरी जावा, चला चला चला.
चला.
चितारची आहे माझ्याकडे.
आम्ही टाकली. कष्टाळू विद्यार्थी, कष्टाळू विद्यार्थी आम्ही.
अरे वा वा वा, चला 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 चला.
बाहुबली दमाने.
दमन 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 जाऊ दे. सगळ्या विद्यार्थ्यांनी चांगलं काम केलेलं आहे. <laughs> फोटो नाही, शूटिंग चालू आहे. चॅनल टाकायचं. तुमची बस काढता. तुझा हात काय मोडलाय?
काय सरांना सांगतोय काय?
तुले हे हॅपी बर्थडे. शाळा सुटल्यानंतरचं मनोहर दृश्य. तुम्ही कसं काय केलं नाही? सहाय काय केलं नाही तुम्ही?
कुठे?
ह्याला म्हणा.
आताच कुठं करतो? साडेचार, चार चाळीस.
चार चाळीस ना? हा हा हो राव. आणि शाळा सुटलेली आहे आमच्या विद्यार्थ्यांची. शूटिंग आहे, शूटिंग. शाळा सुटल्यानंतर त्रिमूर्ती विद्यालयाचे विद्यार्थी. हे धर शेंबडे.